Shri Swami Samarth, jaijaiswamisamarth, Shri Gurudev Datta, Om Shri Chaitanya गोरक्षाय नमः, Shri Swami Samarth. बघा, आज तुम्हाला पूजा मांडलेली दिसते ना, तर आजपासून मी श्री नवनाथ 900 श्लोकी या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. जर कुणाला मोठा ग्रंथ वाचणं शक्य नाही त्यांनी या ग्रंथाचे पारायण घरामध्ये अवश्य करावे. महिन्यातून एक तरी पारायण या ग्रंथाचे घरात झालेच पाहिजे. ज्या घरामध्ये नाथांची सेवा होते त्या घरात कशाचीही कमी नसते. आपल्या घरावर कुणीही वाईट दोष, नजर, करणीबाधा करू शकत नाही. घरामध्ये वाईट शक्तीचा संचार असेल, असं भासत असेल की काय कुणीतरी वाईट आपल्या घरामध्ये शक्ती आहे, त्यावेळेस नाथांची जर सेवा केली तर त्यांना ते सोडून जावं लागतं, घर आपल्या घरातून त्यांना निघून जावं लागतं. त्यामुळं हा खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. या सेवा कुणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही, कारण या ग्रंथातील जे शाबरी मंत्र आहे ते काढून घेतलेले आहे आणि त्यामुळे स्त्रियाही याचं वाचन करू शकतात. फक्त छोटे छोटे नियम आहे ते आपल्याला पाळायचे आहे. स्त्रियांनी वाचन करताना आपले केस मोकळे सोडायचे आहे, त्याचबरोबर परकरची नाडीही मोकळी करायची आहे, अंगावरती कुठलीही पिन ठेवायची नाही आहे आणि कपाळी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला जेव्हा कुठलाही मार्ग सापडत नाही, घरामध्ये खूप निगेटिव्हिटी भरलेली आहे, त्याचबरोबर आपल्याला नोकरी प्राप्ती, कुठलाही काम असो जर करून घ्यायचं असेल तर या ग्रंथाचे संकल्पित आपल्याला 7, 9 किंवा 36, 18 असे पारायण करायचे आहे. या पारायणामध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला ब्रह्मचार्याचं व्रत पालन करायचं आहे. हा ग्रंथ वाचण्यासाठी फक्त 2 तास लागतात. या ग्रंथामध्ये अशी काही यंत्र मंत्र दिलेले आहेत, त्यामुळे आपल्याला पूर्ण मोठ्या ग्रंथाचं हे फळ इथं मिळणार आहे. बघा, त्याचबरोबर या ग्रंथामध्ये आपल्या आणि जेव्हा याचं उद्यापन करायचं आहे त्यावेळेस 9 छोटे मुलं आपल्याला जीव घालायचे आहे. जीव घालताना आपल्याला त्यांच्या ताटाखाली दक्षिणा ठेवायची आहे. त्यांना नवनाथ समजून त्यांना एक उपरणं म्हणजे एक उपरणं द्यायचे आहेत किंवा टोपी द्यायची आहे, काहीतरी दान करायचं आहे. आणि त्यांच्या ताटातील जे खरकटं उरलेलं आहे ते खाली कुठेही फेकू द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर त्यांनी जे हात धुतलेले आहे ते पाणीही आपल्याला कुठे टाकायचं नाही आहे. त्यांची पंतरवाळ्या, खाली सांडलेलं खरकटं हे सर्व आपल्या हाताने गोळा करायचं आहे. त्याचबरोबर ते एका जलाशयामध्ये टाकायचं आहे. माशांना किंवा कुणाला तरी खाण्यासाठी ते टाकायचं आहे, पण कृपया करून ते पायदळी जाऊ देऊ नका, कारण ते खूप म्हणजे खूप नाथांचा त्याच्यामध्ये प्रभाव असतो. हे असे केल्याने तुम्हाला दोष लागणार नाही आणि तुमच्या पूर्ण पारायणाचं फळ हे तुम्हाला मिळणार आहे. याचे खूप जबरदस्त अनुभव आहेत, तुम्ही करून बघा, तुम्हालाही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, तुम्हाला जर हे व्हिडिओ असे आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.